ॐ पूर्णमद पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. आपण बघूया श्रीमद भगवद्गीता या पवित्र धर्मग्रंथातील <clears throat> पुढचा अकरावा श्लोक. अयनेषु च सर्वेषु यथा भागमवस्थिता भीष्ममेवाभिरक्षन्तु भवंत सर्व एव हि. या ठिकाणी आपण बघत आहोत की दुर्योधन द्रोणाचार्याला बोलत आहे की आपल्या पुढे पांडवाचे कुठले कुठले महारथी उभे आहेत. आपण बघितलं की पांडवाकडील महायुद्धाचं वर्णन करताना जवळपास एकोणीस महारथीचं वर्णन केलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याकडील सात महारथीचं वर्णन करून दुर्योधन असं म्हणतो की माझ्यासाठी भरपूर माझ्यासाठी जीव देण्यासाठी भरपूर वीरयोद्धे माझ्यासाठी बलिदान बलिदान देण्यासाठी या युद्धभूमीवर आलेले आहेत. अशा प्रसंगी तो म्हणतो की आता आपलं जे सेनापती आहेत भीष्म, त्या सेनापतीला तुम्ही सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे. अशा प्रकारे त्याचं वर्णन आहे. तर हे भीष्म हे कौरवाचे सेनापती असतात. भीष्म हे एक समजून घेण्याचं कॅरेक्टर आहे. आज आपण समजूया की भीष्म म्हणजे काय. भीष्म म्हणजे की एक असं कॅरेक्टर आहे की ते आजही अस्तित्वात आहे. जसं आपण धृतराष्ट्र बघितलं की जो सत्ता संपत्ती पकडून ठेवलेला वर्ग मनुष्य की त्याला ते दुसऱ्याला द्यायचं नाही आहे, आपल्या ताब्यातच दुसऱ्याचे हक्क आणि अधिकार दुसऱ्यांना हक्क आणि अधिकारापासून दुसऱ्यांना वंचित ठेवायचं आणि सर्व हक्क अधिकार आपल्याकडे ठेवायचे, सत्ता संपत्ती पावर सगळं आपल्याकडे ठेवायचं, ती द्यायची नाही, ही एक वृत्ती. आणि त्याचा मुलगा दुर्योधन म्हणजे की वडिलां वडोपार्जित जे काही मिळालेलं सत्ता संपत्ती आहे ते द्यायचं नाही आणि आपल्याच कुटुंबात कसं राहील हे बघायची वृत्ती म्हणजे धृतराष्ट्र आणि दुर्योधन. आणि याला सहाय्य करणारा मागील भागात बघितलं की द्रोण द्रोण हा एक त्यांचा शिक्षक असतो. आत्ताच्या आताही तो आव उपलब्ध आहे की जो सत्ता संघर्षामध्ये की आपली भूमिका जी आहे न्याय पक्षाच्या बाजूला उभं राहायला पाहिजे, पण तो अन्याय अत्याचार करणाऱ्या अशा ह्या कौरव पक्षाला द्रोण मिळालेले आहेत आणि द्रोणानं कौरव पक्षाची म्हणजे अत्याचार अन्याय करणाऱ्याची बाजू घेतलेली आहे. त्याच पद्धतीनं महत्त्वाचं कॅरेक्टर म्हणजे भीष्म. भीष्म म्हणजे असा एक कॅरेक्टर आहे की तो आपल्या प्रतिज्ञेसाठी प्रसिद्ध आहे. भीष्म कोण आहे की भीष्म हा शंतनूचा मुलगा आणि त्याचा गादीवर राजगादीवर हक्क असताना की वडिलांना दुसरं लग्न करायचं होतं आणि दुसऱ्या लग्न केलं तर त्याचा मुलगा गादीवर बसायला पाहिजे या अट होती. त्याच्यासाठी तो स्वतः प्रतिज्ञा करतो की मी ब्रह्मचारी राहीन, माझा मुलगा गादी मी काय मी तर गादीवर बसणारच नाही, उलट माझा मुलगा बसायचा प्रश्नच येत नाही, अशी तो प्रतिज्ञा करतो आणि भीष्म प्रतिज्ञा म्हणून प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतर त्याचं जो कोणी पुढे भाऊ होतो तो कर्तबगार नसतो, परंतु त्याला तो गादीवर बसवतो. त्याच्यासाठी तो त्यांच्या पत्नी त्यांचा स्वयंवर स्वयंवरातून पत त्यांच्या मुलीला आपल्या भावासाठी तो पळवून आणतो आणि लग्न लावून देतो. म्हणजे अशा प्रकारे हस्तिनापूरच्या गादीचं मी संरक्षण करेल ही तिने जी प्रतिज्ञा केलेली आहे. मग त्या गादीवर कोणी कोणीही बसो, मूर्ख नालायक असला तरीही मी त्याचं त्याचं संरक्षण करेल अशी त्याची भूमिका आहे. या ठिकाणी एक लक्षात येतं की काही लोक अशा प्रकारे <clears throat> एका एका गादीला एखाद्या गादीवर बसणाऱ्या जो काही एखाद्या घराण्यात असणारा घराणेशाही चालत असते आणि त्या घराणेशाहीमध्ये जो काही त्या घराण्याचा वारस असेल तो वारस कसाही असला तरी त्या वारसाचं मी संरक्षण करणार, अशा प्रकारे प्रतिज्ञा घेणारी लोकं आजही आहेत. एखाद्या घराण्याबद्दल त्यांचं प्रेम असं असतं की त्या घराण्यामध्ये एखादा चांगला कर्तबगार मनुष्य असतो, त्याचं संरक्षण केलं पाहिजे, त्याला त्याला संरक्षण दिलं पाहिजे की त्याच्यासाठी जीव दिला पाहिजे. ज्या पद्धतीनं छत्रपतीसाठी मावळ्यांनी बलिदान केलं त्या पद्धतीनं पुढे शंभूराजासाठी केलं, शंभूराजांनी पण स्वतः स स्वतःचं बलिदान स्वराज्यासाठी केलं. म्हणजे एक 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 घराणं निर्माण होतं, एक राजगादी निर्माण होते आणि त्या गादीसाठी रक्त सांडलं जातं. ही एक एक स्वामीनिष्ठा स्वामीनिष्ठा असते. अशा प्रकारे भीष्मानी एक प्रतिज्ञा केलेली असते की राजगादीवर येणारा जो कोणी बसेल त्याचं मी संरक्षण करेल, त्याच्या उत्कर्षासाठी माझं पूर्ण आयुष्य घालवेल. पण ज्यावेळेला राजगादीवर येणारा, राजघराण्यात येणारा किंवा घराणेशाहीत जन्माला येणारा हा प्रत्येक व्यक्ती हा सद्गुणी सदाचारी असेलच असं नाही. आणि असंच झालेलं आहे की हस्तिनापूरच्या गादीवर ज्यावेळेला शंतनूचा भाऊ विचित्र व वीर याच्यानंतर त्याचा पुढचा धृतराष्ट्र गादीवर येतो आणि धृतराष्ट्रानंतर दुर्योधन येतो. तर दुर्योधन, धृतराष्ट्र या मंडळी ही अन्याय अत्याचारी करणारा वर्ग, अन्यायी अत्याचार करणारी मंडळी होती. यांना भीष्माने विरोध केला नाही. उलट त्यांची जी प्रतिज्ञा होती की मी आपल्या घराण्यामध्ये आपल्या राजगादीवर जो काही असेल त्याचं मी संरक्षण करणार, भले तो नालायक मूर्ख असो. असं ज्या ठिकाणी सज्जन व्यक्ती असेल घराणेशाहीमध्ये, ज्या ज्या वेळेला सज्जन व्यक्ती असेल त्या सज्जन व्यक्तीसाठी प्राण दिले पाहिजेत, त्याच्यासाठी वेळ दिला पाहिजे, त्याच्यासाठी त्याग केला पाहिजे. परंतु ज्या ज्या वेळेला घराणेशाहीमध्ये अशी काही माणसं निर्माण क निर्माण होतात की जो अत्याचार करतात, अन्याय करतात, समाजाचं नुकसान करतात, अशा वेळी त्या घराणेशाहीतला माणूस, घराणेशाही खूप मोठी आहे म्हणून त्याचं त्याचंच गुणगान गाणं न गाता त्याला विरोध करणारा वर्ग पाहिजे. तर आज आपण बघतो की आजही भीष्माचार्य आहेत. घराणेशाहीत घराणेशाहीची पूर्वीची माणसं चांगली होती, त्याच्यानंतर त्या घराण्यात नालायक माणसं मिळाली, नालायक माणसं जन्माला आली, तरी त्या नालायकांचं कोड कौतुक करतात. ते भीष्माचार्याची प्रतिनिधी आहेत. भीष्म म्हणजे आजही आहे, आजही जिवंत आहे की नाही एखाद्या घराणेशाहीतील व्यक्तीबद्दल बोललं तर पण मारामारीला तयार होतात. अशा प्रकारे आपण बघतोय की आज समाजामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये कितीतरी घराणेशाही आहे. घराणेशाही आहे म्हणजे घराण्यामधील त्यांचा कर्तबगार पुरुष निर्माण झाला आणि त्याच्यामुळं ते घराणं निर उदयास आलं आणि त्या घराण्याचं नाव लौकिक झाला आणि त्या घराण्यांच्या कर् कर्तृत्ववान पुरुषानं समाजावर उपकार केले, समाजात शांतता निर्माण केली, समाजाचं चांगलं केलं. पण पुढं काळाच्या ओघामध्ये त्या घराण्यामध्ये प्रत्येक वेळेला चांगला सद्गुणी माणूस जन्माला येईलच असं नाही. तर भीष्म म्हणजे कोण की घराण्या घराणेशाहीची स्वामीनिष्ठ राहणारा, त्या घराण्यात कसाही माणूस असो, नालायक जरी माणूस असला तरी त्याची सेवा करायची, ही माझी वृत्ती म्हणजे भीष्माचार्याची वृत्ती आणि ही वृत्ती बरोबर नाही. म्हणून तर कौरव पांडवाच्या युद्धामध्ये भीष्मा भीष्माचार्य हे भीष्माचार्याला हा मृत्यू पत्करावा लागला किंवा हार पत्करावी लागली. याचं कारण म्हणजे की त्यांनी त्यांनी जी प्रतिज्ञा केलेली आहे ती प्रतिज्ञा चांगली आहे, पण त्या प्रतिज्ञेचा अतिरेक झाला. माणसानं प्रतिज्ञा केली पाहिजे, पण केला पाहिजे, निश्चय केला पाहिजे, पण त्याचा अतिरेक होता कामा नये हे सुचवण्यासाठी महाभारतातील भीष्म कॅरेक्टर आहे. आणि त्यानं या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या ठिकाणी श्रीकृष्णाने पण प्रतिज्ञा केली होती की कौरव पांडवाच्या युद्धामध्ये मी हातात शस्त्र घेणार नाही, मी फक्त चाबूक घेईल, म्हणजे घोडे हाकेन, रथ हाकेल, सारथ्य करेल, पण मी हातात शस्त्र घेणार नाही. ही श्रीकृष्णानं प्रतिज्ञा केली. ही पण महाभारतामध्ये प्रसिद्ध आहे. आणि भीष्माने प्रतिज्ञा केली की मी तुला शस्त्र धरायला लावीन, ही पण प्रतिज्ञा आहे. अशा प्रकारे ज्यावेळेला कौरव पांडवाचं युद्ध असतं आणि त्या पांडवाच्या युद्धामध्ये की भगवान श्रीकृष्णाला लक्षात येतं की भीष्म काही हार पत्करायचं मागत नाही आहे आणि.